Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Pune जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचाच परिणाम सध्या इंद्रायणी नदीवर पाहायला मिळतोय. तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत आहे आणि तब्बल अठरा वर्षांनंतर या पुलावरून पाणी वाहत असल्याची माहिती या ठिकाणच्या ग्रामस्थांनी दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की इंद्रायणी नदीचं हे रौद्र रूप पाहायला मिळतंय आणि आधी- अजूनही पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळं या पाण्याचा प्रवाह जो आहे तो वाढताना पाहण्यात येऊ शकतो. आपल्यासोबत काही या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. अं, याआधी कधी पाऊस पडला होता आणि अशी परिस्थिती कधी निर्माण झाली होती?
या अगोदर साधारण दोन हजार सहामध्ये पुराची परिस्थिती अशी निर्माण झाली होती की ह्या पुलावरनं ज्यावेळेस पाणी चाललं होतं, लगातार दोन दिवस दोन दिवस या पुलावरनं पाणी चालू होतं. त्यावेळेस पाण्याचा फ- फवारा जो होता तो आराधना हॉटेलच्या आसपास होता आणि पलीकडल्या साईडला जो फवारा होता तो चाकण चौक पास करून दोन दिवस हे लगातार पाणी चालू होतं.
हम्म.
त्यानंतर ही प्रथम परिस्थिती आ- पाहायला मिळते आपल्याला.
म्हणजे अठरा वर्षांनी बघायला मिळते.
हो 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 अठरा वर्षानंतर ही परिस्थिती पाहायला मिळते.
बर. नाही, पण आता आळंदीचा जो संपर्क आहे पिंपरी चिंचवड आणि पुण्याचा तो तुटलेला दिसतोय.
हां, हो हो, संपर्क तुटलेला आहे पिंपरी चिंचवड आळंदीचा.
बर.
पूल पाण्याखाली गेल्यामुळं हा संपर्क तुटलेला आहे.
मग आता तुम्ही कशा पद्धतीनं तुम्ही नेमकं इथं राहता की पलीकडे राहता?
मी आ- आळंदी हद्दीमध्ये लागतो पलीकडं.
बर. मग आता तुम्ही जाणार कसं?
नाही, आता पर्याय नाही जाण्याचा, आता इकडंच हे करावं लागणार.
बर. पाणी कधी वाढलं एवढं?
पाणी रात्रीपासून वाढलंय.
तर हे या ठिकाणचे रहिवासी आहेत, ते देखील या ठिकाणी अडकल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर पिंपरी चिंचवड वरून आणि पुण्यावरून येणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी बंदी घालण्यात आली आहे, मज्जाव करण्यात आलेला आहे. आपल्या अगदी पाठीमागं पाहू शकता की या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो बघायला मिळतोय आणि तो नागरिकांना जे आहे या ठिकाणी मज्जाव करत आहेत आणि अ, सतर्क करत आहेत. या ठिकाणी येऊ नका असं जे आवाहन आहे ते पोलिसांकडून करण्यात येत आहे. आपण पुन्हा एकदा बघूयात, हा जो पूल दिसत आहे तो तब्बल अठरा वर्षांनी या पुलाच्या वरून पाणी जाताना दिसत आहे. तो तर दुसरा जो स्तंभ दिसत आहे त्याला गरुड स्तंभ असं म्हटलं जातं. अगदी त्याला लागून हे पाणी जात आहे. पलीकडे नागरिक देखील दिसत आहेत. म्हणजे आळंदी त्या बाजूने आहे आणि या बाजूने पिंपरी चिंचवड आणि पुणे अशा पद्धतीनं हा जो पूल आहे तो जोडलेला होता. मात्र आळंदीचा पिंपरी चिंचवड आणि पुण्यापासूनचा जो संपर्क आहे तो तुट-, तुटल्याचं पाहायला मिळतंय. अगदी गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अगदी आजही आणि आत्ता देखील पाऊस सुरू असल्याने.